नमस्कार मित्रांनो, मी आप्पासाहेब करपे AKB Business चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी आलो होतो अशा एका हॉटेलला भेट द्यायला ज्या माणसाने खरं म्हणजे त्यांचं आयुष्य त्या खानपानासाठी समर्पित केलंय. आणि हॉटेलचं मी नेट नेटकंच आज जेवण केलं, म्हणलं चला जेवण केलं तर टेस्ट एकदम गावरान, जसं की आपण आईच्या हातचं जेवण करतो ना, अशीच टेस्ट या हॉटेलमध्ये मला आज माझ्या जिभेला चाखायला भेटली आणि मला माझ्या आईची आठवण झाली. आज असंख्य मुलं बाहेर शिकतात आणि त्यांना खाण्यापिण्याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो. मलाही तोच प्रॉब्लेम आहे बरं का. आणि मी आज इथं जेवलो, एकदम चीप दरामध्ये जेवण झालं आणि मनाला तृप्ती भेटली. अशाच आपण ज्या मालकासोबत आज बसलोय त्या मालक ते मालक म्हणजे या हॉटेलचे त्या मायबोली ग्रुपचे मालक आणि त्यांनी जे हॉटेल सुरू केली आहे त्या हॉटेलचं नाव आहे गावरान हॉटेल. आज आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच या चवीचं रहस्य काय आहे आणि त्यांनी या खानपानाच्या संस्कृतीत कसे आले. खरं म्हणजे मला इंटरव्ह्यू घ्यायचा आज असं इच्छा नव्हती, परंतु जेवणात त्यांनी एवढं तृप्त झालं की मला साहेबांसोबत खरंच बसावंसं वाटलं आणि त्यांचा इंटरव्ह्यू घ्यावासा वाटला. कारण आपण तुम्ही बघत असतात जेवणाची किती अडचणी आहे, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या शब्दात या हॉटेलविषयी काही माहिती. नमस्कार दिनकर साहेब.
नमस्कार.
बरं, तुम्हाला कशी कन्सेप्ट सुचली की आम्ही खानपानाच्या संस्कृतीत यावं? तुम्हाला काय असं वाटलं की आपण हॉटेल चालू करावं?
हॉटेल चालू करायचं कन्सेप्ट असा आला माझ्या मनामध्ये की आपली जे बाहेर जे तुम्ही बोललाय पहिलेच की बाहेर जे मुलं शिक्षणासाठी आले किंवा जॉबसाठी आले, ह्या मुलांची किंवा ह्या लोकांची खूप परेशानी होती बाहेर जेवण्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे,
आता मी लोकांच्या याच्यानुसार नाही तर मी माझ्या स्वतःच्या याच्यातून सांग सांगतो कारण की मी ज्यावेळेस बाहेर जॉबला गेलो आहे, मी एच डी एफ सी बँकमध्ये होतो, मी लातूरमध्ये जॉबला होतो, उदगीर शहरामध्ये.
बरोबर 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 बरोबर.
तर तिथं मला म्हणजे जेवणाची एवढी परेशानी व्हायची की मी दर पंधरा दिवसाला सुट्टी असल्यावर मी जेवणासाठी फक्त घरी यायचो. चारशे किलोमीटर, हां, चारशे किलोमीटरवरून फक्त जेवण करण्यासाठी.
म्हणजे आईच्या हातचं जेवण करायला. बरोबर बरोबर.
मग नंतर मी परेशान होऊन होऊन माझा ट्रान्सफर संभाजीनगरला झाला.
अच्छा
मग संभाजीनगरला झाल्यानंतर मग मी इथं पहिले स्टार्टिंगला चहाचा बिझनेस चालू केला.
अच्छा, बर
बिझनेस म्हणजे हॉटेल चालू केल्यानंतर मग इथं ह्या सर्कलमध्ये जेवणाच्या खूप परेशानी व्हायची लोकांची.
बरोबर बरोबर
चहाचं चालू केल्यानंतर मग माझ्या मनामध्ये असा कन्सेप्ट आला की नाही यार, आपली बी परेशानी व्हायची, तसेच ह्या लोकांची बी परेशानी होती.
बरोबर आहे बरोबर
मग मी जॉब चालू असताना चहाचा बिझनेस चालू केला.
बरोबर.
मग चालू केल्यानंतर मग मला असं वाटलं की नाही यार, आपल्या तर आता इथं आपलं फुलंब्री तालुका जवळ आहे आणि तिथंच आपलं गाव आहे, तर आपल्या गावामधून डेली गाडी येते इथं भाजी मंडीमध्ये.
तालुका जवळ. बर बरोबर
तर मग असं आठवलं की यार, सगळं भाजीपाला तर आपल्याकडे सगळं रेडी आहे.
बरोबर आहे
मग सगळं असल्यामुळं आपल्याला हे चालू करणं काही अवघड नाही आहे.
बरोबर आहे
मग मी त्याच्यामधून एक कन्सेप्ट निवडला की आपण इथल्या शहरामधल्या लोकांना आणि जे बाहेरून जे आलेले मुलं आहे यांना आपण चांगल्या पद्धतीमध्ये आणि चांगल्या स्वस्त दरामध्ये जेवण देऊ शकतो.
बरोबर आहे,
कारण की सगळं आपल्या शेतातून आल्यामुळं आपल्याला स्वस्त देण्यासाठी काही एवढं अवघड नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
जे लोक समजा बाहेर हॉटेल टाकते त्यांची रेट ते हाय ठेवते, त्यांच्या मागचं कारण असं आहे की त्यांना म्हणजे बाहेरून सगळं विकत घ्यावं लागतं.
बरोबर आहे.
पण आपल्याला असा भाग नाही की आपलं विकत घ्यावं लागतं, आपलं सगळं शेतातून येतं.
म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही गावरान भाजीपाला इथं असता तसंच तुमचं गावरान हॉटेल आहे आणि त्याचप्रमाणे चव देता. आपण बघत असाल की कॉलेजची मुलं बाहेरून शिकायला येतात, एक हजार, दीड हजार, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये जादा से जादा त्यांना घरून खर्च भेटतो आणि त्याच व्यवस्थित त्याच पैशामध्ये त्यांना जेवणही करावं लागतं आणि राहावं देखील लागतं. तर यांचाच कन्सेप्ट एकंदरीत त्यांनी विचार करून तुमच्या आमच्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर मग आता तुम्ही तुमच्याकडे येणारा जो वर्ग आहे जेवणासाठी येणारा, हा विद्यार्थी वर्ग आहे की मिडल क्लास वर्ग आहे की हायर क्वालिटीचा वर्ग आहे तुमच्याकडे जेवणासाठी येतो?
याच्यामध्ये आम्ही तिन्ही क्वालिटीचे लोक आपल्याकडे जेवणासाठी येत आहे.
अच्छा,
जे मिडल क्लासले जे लोक आहे, जे विद्यार्थी लोक आहे, ह्या लोकांना हे जेवण आवडतं पण आणि चीप दरामध्ये पण भेटतं आहे, त्याच्यामुळं त्या मुलांना पण पुरतं.
बरोबर. बरोबर. बरोबर
आणि जे हाय क्वालिटीचे लोक आहे, समजा जे उद्योगपती असो किंवा डॉक्टर लोक असो किंवा वकील, पोलीसवाले, हे जे लोक आहे ह्या लोकांना म्हणजे हे रेट जास्त नाही आहे, पण ह्या लोकांना हे जेवण आवडतं, हे टेस्ट आवडते.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर टेस्ट आवडते त्यांना. बरोबर
पण हे रेट जे आपण कमी ठेवले नाही, हे आपण जे मिडल क्लास जे लोक आहे, समजा जे विद्यार्थी असो किंवा बाहेरून जे लोक जॉब करण्यासाठी इथं आलेले कंपनीमध्ये, हे लोकांसाठी आपण हे रेट म्हणजे इथं तिन्ही तिन्ही क्लासमध्ये लोक पण इथं जेवण करतात.
बरोबर, म्हणजे बरोबर आहे, म्हणजे गरीबातला गरीब सुद्धा या या ठिकाणी जेवण करू शकतो अशी तुमची कन्सेप्ट होती, बरोबर आहे. हे छान पद्धतीनं तुम्ही हे जे मांडलेलं आहे हॉटेल गावरान चालू केलेलं आहे मायबोली ग्रुप मधून तुम्ही जी कन्सेप्ट उभी केली ना, ही खरंच म्हणजे आमच्यासारख्या लोकांना भावणारी आहे.
बरोबर.
कारण की आम्ही शिक्षणासाठी या ठिकाणी आलो, आम्हालाही पैशाची अडचण यायची, त्यावेळेस आम्ही मेसवर त्या पैसे देऊन जेवायचो पण आम्हाला क्वालिटी भेटायची नाही. आणि आज मी खरंच तुमच्या हॉटेलला जेवलो ना, मला खरंच सांगतो मनापासून मी आईच्या हातची मला आठवण झाली. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणले ना की मी जेवायला यायचो, तसं मी पण आता माझ्या आईच्या हातची जी आठवण झाली घरी जेवायला जायचो आणि आज मला इथं आल्यावर खरंच तसं जेवण वाटलं. तुमच्या गावरान हॉटेलचं जे नाव आहे तसंच तुमचं जेवण आहे, खरं सांगतो. आणि तुम्ही जे म्हणला की फ्रेश कसं भेटेल, तर आजकाल मी जेवणाच्या संस्कृतीत बघतो ना की केवळ पाश्चिमात्य संस्कृती आपल्याला दिसून येते, परंतु तुमच्या हॉटेलला फ्रेश दररोज येतं, दररोज तुम्ही बनवता, त्यातून लोकांना खरंच एक वेगळी टेस्ट भेटते, बरोबर आहे की नाही जेवायला? आणि तुमच्याकडचं मुलगा मुलं पण म्हणतात तुम्ही शिक्षणासाठी आलेले, जॉबसाठी आलेले, तुमच्याकडे जेवायला येतात, बरोबर आहे की नाही? तसेच मग आता तुम्ही आता तुमच्या हॉटेलमध्ये कोणकोणते मेनू ठेवलेले आहेत, की सर्वच मेनू आहेत का काही पर्टिक्युलर एखादा मेनू आहे किंवा स्पेशालिटी?
नाही, पर सर्व नाही आहे, जे लोकांना जे गावरान पद्धतीमध्ये भेटतंय तेच मेनू आहे.
अच्छा, बरोबर.
म्हणजे मेनूमध्ये जास्त आयटम नाही आपल्याकडं.
बरोबर,
गावरानमध्ये बेसन येतं, वांग्याचं भरीत येतं, शेवगा भाजी आहे, शेवभाजी आहे, सोयाबीन भाजी आहे, अशा पद्धतीमधल्या ह्या भाज्या आहे आपल्याकडं गावरान पद्धतीमध्ये.
अच्छा, बरोबर. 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 बरोबर बरोबर.
मेनूमध्ये म्हणजे जे जे लोकांना जे आवडतंय
बरोबर, जे ग- खेड्यात खायला भेटतं ते तुम्ही उपस्थित दिलंय, बरोबर.
हां, तेच आहे.
आणि तुमच्याकडे रोटीमध्ये कोणकोणते प्रकार येतात मग?
बाजरीची भाकर आहे आणि गव्हाची चपाती.
हां, बाजरीची भाकर, गव्हाची चपाती. आणि व्हेज नॉनव्हेज? नॉनव्हेजमध्ये अच्छा, चिकन मटन.
नॉनव्हेज पण आहे, चिकन आहे, मटन आहे आणि अंडा भाजी आहे.
अच्छा, म्हणजे ते पण तुम्ही मसाले विकत आणता की गावरान बनवता की स्वतः करून?
नाही, गावरान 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 आपण स्वतः बनवतो.
अच्छा अच्छा, म्हणजे जी टेस्ट आहे ती गावरान टेस्टच तुम्ही प्रत्येकापर्यंत देतात, बरोबर आहे. तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण समजून घेतलं की एका मराठी माणसाने त्याचं अस्तित्व कशा प्रकारे या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलं आणि सर्वांना भावेल, सर्वांना पुरेल असं जेवण त्यांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. आज आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर जेवणामध्ये आपण खरंच आज वीक वीक झालेलं आपल्याला दिसून येतं की ज्या काळात आपलं शरीर सदृढ बनवायचं असतं त्याच काळात आपण मुलं शिक्षणासाठी बाहेर आलेलं असतात आणि मेसवरचं खाऊन, डुप्लिकेट खाऊन त्यांचं शरीर एक निकृष्ट बनतं. परंतु दिनकर साबळे साहेबांनी ज्याप्रमाणे हॉटेल इथं उभं केलं आणि प्रत्येक व्यक्तीला एक गावरान जेवण कशा प्रकारे भेटेल याचा त्यांनी विचार केला आणि त्यात केवळ त्यांचा पैसा हा कमवण्याचा हेतू नसून प्रत्येक युवकांपर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत एक चांगलं जेवण, चांगल्या क्वालिटीचं जेवण जाईल हाच त्यांचा हेतू त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर धन्यवाद, खूप मजा आली. दिनकर साबळे साहेबांचं आपण मन मत या ठिकाणी जाणून घेतलं आणि त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांचे हॉटेल्स, त्यांचे मायबोली ग्रुप, त्यांच्यासोबत काम करणे, त्यांचा वर्कर, एम्प्लॉई हे सर्वच त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ते त्यांचा खूप आभारही देखील मानतात. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुमची टेस्ट खूप छान आहे, त्यावेळेस ते म्हणाले मी काहीच नाही, माझा वर्कर वर्ग खूप छान आहे. तर असे आमचे दिनकर साबळे साहेब यांना मी खूप खूप धन्यवाद देतो पुढील वाटचालीसाठी आणि शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद सर.